नमस्कार, आपण पाहत आहात सक्षम लोकराज्य न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. हातात खंजर व तलवारी घेऊन फोटो टाकणाऱ्या गावगुंडांना पोलिसांनी घडवली अद्दल, गुन्हा दाखल करून मागायला लावली माफी. तर बातमी सविस्तर. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हातात तलवारी घेऊन फोटो टाकणाऱ्या तरुणांना नांदेड पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली. तलवारी घेऊन फोटो काढून तेच photo WhatsApp group, social media, समाज माध्यमांवर टाकण्यात आले होते. या गावगुंड तरुणांना ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेऊन तरुणांना माफी मागायला लावली. गुन्हेगारी रोखण्याच्या दृष्टीने नांदेड पोलीस सोशल मीडियावर लक्ष ठेवून आहेत. त्या दरम्यान या तरुणावर ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचे सोशल अकाउंट सुद्धा यावेळी डिलीट करण्यात आले आहे. सक्षम न्यूज नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. अशाच नवनवीन आपल्या आजूबाजूच्या परिसरातील बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी संघर्ष सुनील पवळे, राहणार बळीरामपूर. फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्यावर अपलोड केला होता मी तलवारीचा फोटो. तर त्या संदर्भामध्ये ग्रामीण पोलीस स्टेशन इथे ह्या माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी समजे माझे फेसबुक I D हे ते बंद करून टाकले आणि आता काय वापरणं चाललेलं आहे. साहेबांना समजा स्ट्रीक केलेलं आहे.
मी रविराज भगवान ढगे, राहणार बळीरामपूर. मी फेसबुकला फोटो अपलोड केला होता तलवार हातात तलवार घेऊन, तरी बी नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन इथे माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तरी माझे फेसबुक अकाउंट वगैरे सब बंद केलेले आहे. यानंतर मी असं काही करणार नाही.
मी विशाल ज्ञानेश्वर पंडित, राहणार बळीरामपूर. माझ्याकडून फेसबुकला एक फोटो खंजर घेऊन अपलोड झाली होती, तर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावर गुन्हा दाखल झाला. तर मी स स- सगळे अकाउंट माझे डिलीट मारले, फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे. इथून पुढे असं काही होणार नाही.